दादा शेतकऱ्यांना फडणवीस साहेबांनी योग्य वेळेस शिनवलाय हीच आधार ही द्यायची आम्हाला गरज होती दिला नाही करेक्ट कार्यक्रम केला शेतकऱ्याचा फडणवीस साहेबांनी आता मात्र आपल्याला जरी फुकट म्हणतात किती दिवस खाता म्हणतात तुमची कर्जमाफी का करायची तुम्हाला हप्ते फेडायला काय झालं अशा जर आरोवाचे शब्द म्हणून त्याला जर असे उच्चार करणार असले ना आता शेतकऱ्यांनी त्यांचे पुरे लोक पाडले पाहिजे सरकार आपल्याला आहे आपल्याला अपमान करणारे आपल्या वेदना जाणून घेणार नाही त्यावेळेस ना त्याला पायाखाली तुडवायचं असतं म्हणजे दुसऱ्या वेळेस अशी भीती जाते यांच्यानं कोणाली लागायचं तुमच्या बोलबच्चन तुमच्या आश्वासनानं आमच्या शेतकऱ्याचा पोट नाही भरणार शेतकऱ्यांना शंभर टक्के फसवलंय आता कर्जमुक्तीची गरज आहे आता नुकसान भरपाईची गरज आहे अर्जंट अर्जनी बारामती आता कळालंय गाडीत होतो मी त्याच वेळेस पण मी त्या पूर्ण ऐकलं नाही काय होईल एखाद्या चुकीची प्रतिक्रिया आपल्याकडून त्यांच्याबद्दल जायची परंतु जर खरंच तसं जर असेल ना तर लोकांनी सुद्धा विचार करण्याची गरज आहे की या सरकारचं नेमकं करायचं काय आता तर तुम्ही याला फुकटचं कसं म्हणता तुम्हाला फुकटचं दिलं त्याचं काय तुमचं सरकार या जनतेनं या शेतकऱ्यांनी फुकट दिलं आहे फायदा व्हावं म्हणून आणि तुम्ही जर इतकं हिनून आणि अपमानास्पद शेतकऱ्यांना बोल बोलणार असाल तर या सरकारबद्दल म्हणजे तिघही असो त्यांच्याबद्दलची भूमिका स्पष्टपणानं शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे आता मात्र आपल्याला जरी फुकट म्हणतात किती दिवस खाता म्हणतायत तुमची कर्जमाफी का करायची तुम्हाला हप्ते फेडायला काय झालं अशा जर आरवाचचे शब्द म्हणून त्याला जर असे उच्चार करणार असले ना आता शेतकऱ्यांनी त्यांचे पुरे लोक पाडले पाहिजे सरकारचे लोक ठेवले पाहिजे हे काय होतं आपल्याला इथे मग दयाम आहे शेतकऱ्याला आपण जातो विसरू आणि मग पुन्हा हे आपल्या काळजात बांधा मग हे किती दिवस चालून देणार आहे बाबा शेतकरी बांधवांची एक धास्ती निर्माण झाली पाहिजे शेतकऱ्याला जो सरकार मधला माणूस बोल सरकार बोल ते सरकारचे लोक पाडून टाकायचे म्हणजे शेतकऱ्यांचं एक उलय तयार होईल एक प्रतिष्ठा तयार होईल हे बघा माय बाप प्रतिष्ठा तयार करणं ही आपली जबाबदारी सरकार आपल्याला हिनवणारे आपल्याला अपमान करणारे आपल्या वेदना जाणून घेणार नाही त्यावेळेस ना त्याला पायाखाली तुडवायचं असतं म्हणजे दुसऱ्या वेळेस अशी भीती जाते यांच्यानं कोणा लागायचं जसं की उदाहरणार्थ मराठ्यांना त्रास दिला लोकसभेला कार्यक्रमच केला यांचा ती मोहीम जर शेतकऱ्यांना हातात ना शेतकऱ्यांच्या पायावर लोण घेते ते करावंच लागणारे फडणवीस साहेब हमेशाच मराठ्यांचा अवमान करणार आहेत अपमान करणार आहेत शेतकऱ्याला कधी सुखी दिवस येऊ देणार नाही म्हणून शेतकऱ्यांनी सुद्धा झटका दाखवणं गरजेचं आहे आणि माझं एक शेवटचं म्हणणं आहे शेतकऱ्यांनी स्वतःची लढाई स्वतः हातात ये त्याच्याशिवाय सुखी दिवस आपल्याला उगूच शकत नाहीये आपली लढाई आपण हातात घ्या मायावर विश्वास ठेवू नका आणि कोणत्या नेत्यावर ठेवू नका काहीही खरं नाही यांचं बच्चू कडूंनी हे आंदोलनाचं नेतृत्व केलं मात्र बच्चू कडू काही दिवसातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश गेलेले दिसतील असं म्हटलंय मड़, राणा राणा ते, ते मला माहित नाही मला त्याच्यात पडायची गरज नाही परंतु एक गोष्ट खरी आहे शेतकऱ्यांना सरकारने तुम्ही मदत कधी देणार जून मी नागपूरचं आंदोलन म्हणत नाही आंदोलक म्हणत नाही नेतृत्व करणारे म्हणत नाही मी म्हणतोय शेतकऱ्यांना पुन्हा एकदा डाव फडणवीस साहेबांनी साधला शिर फसवलं आता माझं आत्ता दुखत आहे समजा मला आता दाखवण्यात न्यावा लागेल सहा महिन्याने तसं शेतकऱ्यांना आज मदतीची गरज आहे आज त्याचं रान वाहून गेलं पीक वाहून गेलं त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडात घास येणार होता तो गेला दिवाळीच्या दिवशी गोड अन्नाचे दोन घास सोयाबीन विकून कापूस शिकून आम्ही त्याला गोड घास देणार होतो कपडे घेणार होतो सगळं वाहून गेलं आता मदतीची गरज आहे फडणवीस आहे तुमच्या बोलबच्चनं तुमच्या आश्वासनानं आमच्या शेतकऱ्याचा पोट नाही भरणार शेतकऱ्यांना शंभर टक्के फसवलंय आत्ता कर्जमुक्तीची गरज आहे आत्ता नुकसान भरपाईची गरज आहे अर्जंट आत्ता पीक विम्याचे ट्रिगर सुरू करणं गरजेचं आहे म्हणजे तीन, तीन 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 वर्षाचा रखाडलेली त्यांच्या ती माघारी येते तुम्ही ते सगळं सोडून दिलं सहा मान करू आणि एक वर्षाने करू एक वर्षानं काल करायचं आणि त्या कारण काय राणींचं काय खरंय मी तर म्हणतो ती समिती भमिती ना ती पहिली रद्द करा समिती मा इतक्या की बघितले दोन वर्षात इतक्या समिती आल्या कुंकडे गेल्या नुसते वाचित्याच ते वाच खुर्च्या बसलेल्या पण त्यांनी का वाचिलं नाही हे सगळं खोटं आहे कुठेतरी तुम्ही म्हणताय सरकारने फसवलं हो मात्र दुसरीकडे बच्चू कडू आता विजयी सभा घेतात आम्ही जिंकलो अशा पद्धतीची वक्तव्य करतोय त्याकडे कसं बघतो मी ना बोललो बच्चू बद्दल कौन बदल, पुने पुने तरे पुने पुने तरे ना शेट्टी साहेबाबद्दल ना तुपकर साहेबांबद्दल ना त्यांच्यात कोण कोण येत आणखी त्यांच्याबद्दल काय नवले साहेब यांच्याबद्दल बोललो मी काय सांगतोय शेतकऱ्यांना फडणवीस साहेबांनी योग्य वेळेस शिनवलाय हीच आधार द्यायची आम्हाला गरज होती दिला नाही करेक्ट कार्यक्रम केला शेतकऱ्याचा फडणवीस साहेबांनी ते लढले कोणी ना कोणीतरी पुढे येऊन लढतय ना तरी आपल्या आपल्यात कोरट होता त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांनी शेतकऱ्याची लढाई हातात घ्या हे सगळ्यात मोठा मंत्र तीस च अल्टीमेटम तुम्हाला मान्य आहे का आणि असेल तर तुम्ही काही उभार नाही आता काय पंचायत होईल तुम्हाला सांगतो मी आता उभा करायला जावा तर फडणवीस साहेबाकडे एक टीम आहे ते सोशल मीडियावर गुळ करणारी ते म्हणणार यांना तुमचं मान्य नाही म्हणजे ती अर्धे फोडणार आमच्या इकडं म्हणजे पसरून येणार त्याला नेरेटिव्ह शेट करायला गैरसमाज पसरला देवेंद्र फडणवीस साहेब इतका हुशार माणूसच नाही तुमच्या सुद्धा इचकून देऊ शकतो तो असा माणूस हो ना आड इचकून दिल ते पण मी निभार लागलो प्रामाणिक म्हणून आमचं जुळलं हे रिअली मी बोलतो ते पोटातून खरं बोलतो प्रामाणिकपणान बोलतो पुन्हा काय करायला जावं तर ते पुन्हा म्हणणार आम्ही देत होतो कर्जमुक्ती यांना जमतच नाही आम्ही भरपाई देत होतो यांना जमतच नाही मुद्दाम राजकारण करायचं आणून टेकणार राजकारणाबाई त्यांना एवढं सांगणार यांचं नेतृत्व मान्य नाही असं बातम्या पसरणार म्हणजे कुणाचं बच्चे व्हायचं त्यांचं त्यांना दुसरं आंदोलन ठेवायचं काय जे असा सुद्धा डाव होऊ शकतो पण जर शेतकरी म्हणले पटेवत मग ना सळके पळत करतो यांना कसं काय ठेवायला येत नाही ते होऊ शकतं असं ही मला शंका आहे ते करू शकत पण शेतकऱ्यांना प्युअर फसवलं आणि ते आम्हाला आता मान्य नाही दुसरी गोष्ट डॉक्टर आरोप प्रत्यारोप जिल्ह्यामध्ये डॉक्टर होते डॉक्टर आता या प्रकरणाकडे कसं बघतात त्या लेकरांला न्याय द्यायचं सोडून ना हे राजकारण लोकांच्या आळ्या ओळवळ करत्या लय कंड यांला हे तिसरीकडे नेणार यांचे जुने हेवे दावे त्या लेकराच्या आडून काढणार आता याला टार्गेट करणार त्याला टार्गेट करणार तिने काय म्हणलंय कोण अधिकारी आहेत काय ते होणार का त्यांना सगळं त्यांचं काय म्हणूयात आपण चार्जशीट व्यवस्थित होणार का त्याच्यात यासाठी मागितले नियुक्त करणार का ह्या गोष्टीकडे लक्ष नाही देणार आमक्याला डांबून ठेवलं त्याला डांबून हणलं त्याने त्याचे पैसेच बुडिले त्याला काय उचलून अरे लीकेच काय झालं बघ ना आधी त्या पर्लेवाल्याला नाद लागला लगेच काल ते ताईचं दिलं सोडून त्या लेखीच तिसरीकडे सुरू केलं राजकारणाकडे म्हणजे विषय भरकटायचा त्या लिकेचा न्याय अंधारात राहू नये राजकारण्याने खबरदारी घ्या महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकन क्लिक करा